राज्यामध्ये आणखी एक 500 कोटींचा घोटाळा समोर आलाय. अजित पवारांनी रुग्णालय PPP तत्वानं तेरणा ट्रस्टला दिल्याचा आरोप करण्यात येतोय. तेरणा ही माजी मंत्री पद्मसिंह पाटलांची संस्था आहे. padmasinh patil हे sunetra पवारांचे भाऊ आहेत. तर एखादाचा अख्खा महाराष्ट्र राजकारण्यांच्या घशात घालून मोकळे व्हा. पोस्टमध्ये दमानिया यांनी नेमकं काय लिहिलंय पाहूयात. या संदर्भात आपण anjali damania यांच्याशीच बोलणार आहोत. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी काय लिहिलंय याची सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अंजलीजी.
कसं आहे की ही जी PPP scheme आहे ना, ज्याला आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणतो, हाच एक खरं खूप मोठा स्कॅम आहे.
हम्म
आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचा जो कॉन्सेप्ट आहे तोच मुळात आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो ना फ्लॉड आहे. म्हणजे आताच्या घटकेला शताब्दी नावाचं हॉस्पिटल जे गोवंडीत आहे ते हॉस्पिटल 580 बेडचं 500 कोटी रुपये खर्च करून बांधलेलं सरकारी BMCचं हॉस्पिटल आहे. असं हॉस्पिटल आत्ताच्या घटकेला त्याला प्रायव्हेटाईज करून कुठल्या तरी ट्रस्टच्या घशात घालणं, आत्ताच्या घटकेला आपण बघतोय की तेरणा नावाची जी आहे त्यांनी बीड केलेलं आहे. आणि असं म्हटलं जातंय सगळ्या ज्या तिथले हेल्थकेअर ऍक्टिव्हिस्ट आहेत जे खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीवर लढतायत त्यांनी असं सांगितलंय की हे त्यांनाच जाणार आहे.
हम्म
हा सगळा टेंडरिंग बिंडरिंग जे आहे ना तो सगळा एक फार्स आहे. आणि प्रत्येक गोष्ट आपण बघतोय, मग त्या सरकारी जमिनी असो, हॉस्पिटल जातो असो. आज सकाळी मला कळलंय की BMC जेवढे स्विमिंग पूल आहेत मुंबईतले ते सुद्धा या सगळ्या राजकारण्यांच्या घशात घालणार आहे.
हम्म
ते चाललंय काय? ही जमीन तुमची माझी आहे, ही आपल्या कर देणाऱ्या लोकांची आहे. आणि आपण कर कशाला देतो की आपल्याला शिक्षण, स्वास्थ्य आणि ट्रान्सपोर्ट या तीन गोष्टी सरकारने द्याव्या यासाठी आपण सरकारला कर भरतो. पण तो कर भरून सुद्धा जर ही हॉस्पिटल्स अशा प्रायव्हेट लोकांच्या घशात घातली गेली तर त्याच्यावर नक्कीच आपण आक्षेप उठवला पाहिजे. आणि हे सगळे जे थेर आहेत ना, ही PPP वर डेफिनेटली ऑब्जेक्ट करून ही स्कीमच मुळात बंद करून रद्द केली पाहिजे.
निश्चितच अंजलीजी, तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही लिहिलंय की shatabdi hospital जवळ RSS सुद्धा एक हॉस्पिटल बांधताय आणि हे तयार हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना बहाल केलं जात आहे. ही मोठी घडामोड आपण बघतोय.
अगदी, म्हणजे त्याच्या गोवंडी भागातच RSS एक नवीन हॉस्पिटल बांधतंय. आता हे RSS संघटना बांधतीये, पण आताच्या घटकेला हे जे BMCचं हॉस्पिटल आहे ते BMCनी का म्हणून PPP तत्वावर द्यावं? आणि योगायोगाने ते सुद्धा अजित पवारांच्या नातेवाईकांना, म्हणजे अजित पवारांचे सगळे नातेवाईक तगडे होऊन बसणार आणि सगळ्या सरकारी जमिनी, हॉस्पिटल सगळे यांच्या घशात आपण जर महाराष्ट्रात घालायला निघालो तर मला राग फडणवीसांचा येतोय की हे सगळं चालतंय काय महाराष्ट्रात आता.
निश्चितच इतकी मोठी ही बातमी आहे की 500 कोटींचं हे हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांच्या नावावर करण्यात येत आहे, पण यामध्ये सरकार हे या सगळ्या गोष्टी कशा होऊ देत आहेत ताई?
हो ना, पण मला खरंच कळत नाहीये की BMC जी एवढी मोठी ऑर्गनायझेशन आहे, सरकार आहे ते, आणि त्यांना हे चालवता का येत नाहीये? का प्रत्येक गोष्टीत प्रायव्हेट लोकांना आणायचंय? का सगळे खाजगीकरण करायचंय? मग सरकारच कशासाठी? ती पण आपण एक प्रायव्हेट संघटनाच त्यांनाच चालवायला देऊ ना सरकार. आपल्याला कशाला पाहिजेत राजकारणी, कशाला पाहिजेत? मग त्यापेक्षा आपण CEO appoint करू महाराष्ट्राचे आणि ते CEO चालवतील राजकारण. हे सगळं जे चाललंय ना, मला तरी सहन होत नाहीये, म्हणून मी लढते माझ्या परीने.
निश्चितच ताई, तुमच्याकडून वेळोवेळी घटनेसंदर्भातले सगळे अपडेट जाणून घेणार आहोत, तुमच्याशी बोलणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. Anjali Damania यांनी महसूल मंत्री बावनकुळेंना पत्र लिहिलंय. पार्थ पवारांचं नाव FIR मध्ये घेण्याची मागणी करण्यात आली आहे. पुणे जमीन घोटाळा प्रकरणी कागदपत्र सादर करण्याची ही विनंती करण्यात आली आहे. कागदपत्रे खरगे समिती पुढे सादर करण्याची मागणी Anjali Damania यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केली आहे.